रॉक्स भाऊ आले. स्वप्नीलला यायचं. हाय स्वप्नील दादा. एक लाईकही दिला स्वप्नील दादानं. जेवण झालं का स्वप्नील दादा?
नाही अजून.
गारगेमध्ये आहे ते नाही समजलं. आता जाणार, आता जसान का जेवाले? बर. हे गारगे नाही समजलं का आहे ते हे?
गाव असेल ते.
गॅरेजमध्ये हाव का? बर.
Garage garage.
हो, गॅरेज गॅरेजमध्ये आहे नाही? स्वतःचा आहे का कामावर?
गॅरेज करून टाकले ते गॅरेज करून.
हम्म. <laughs> इंग्लिश इंग्लिश तर इंग्लिश तसंच आहे. काय हो? नाजमुल, ओके, हाय. रमेश, जय श्रीराम. राग स्वतःच आहे. स्वतःचं गॅरेज आहे का भाऊ तुमचं? स्वप्नील भाऊ, बर. नाजमुल हाय.
स्वप्नील भाऊला टायमातला टाइम काढून देतात आम्हाला. बजरंग अँड भैरव हाय. रमेश कहाँ से हो? अकोला. बोला.
निरंजन मोरे
गुरुदेव दत्ता जय श्री. अंबुरे काका आले का? जय भीम काका. बरं बरं स्वप्नील भाऊ जा जेवण करून या, डबल जा लाईव्ह वर जा जेवण करा. बजरंग अँड भैरव हा जेवण झालं. स्वप्नील तायडे का आहे? तायडे आडनाव आहे का तुमचं? तायडे स्वप्नील भाऊ तायडे आडनाव आहे का तुमचं? सुमित शिरसाट जय भीम.
आता सुंदे आहे आमच्या गावाला, सुंदे होय.
हा का? तायडे म्हणजे ताईला लहान तायडे म्हणतात. तायडे म्हणजे ताईला लाडाने तायडे म्हणतात. हाव का? बरं. लोकेश भाऊ आले का? काल तर काही आले नव्हते, आज आले. <laughs> बरं लोकेश भाऊ एक लाईक द्या मग. स्वप्नील भाऊने दिला एक लाईक. आणा आणा तुमचं अक्षर काही समजलं ना भाऊ, मराठीत लिहा नाही तर इंग्लिशमध्ये लिहा. अभिषेक
जय भीम रे बा, कुठे आहेस रे? कामावर आहेस काय? हा
अभिषेक भाऊ मस्त लिहिलं. हो अंबोरे काका आम्ही चांगला, तुम्ही कसे आहात? तुमचंही चांगलंच असेल बापा, तुमचा काही वांदा नाही काका. आम्हाला उर्दू भाषा येत नाही ना. आना आना ताई हा की भाऊ काय माहित कोणा.
लाईक होत नाही आहे.
बरं बरं अभिषेक भाऊ thank you एवढं मोठं लिहिल्याबद्दल.
काय झालं, लाईक होत नाही म्हणता?
लोकेश भाऊ लाईक काऊन नाही राहिला, काय झालं?
एक आता तीन झाले ना.
सी डब्ल्यू हाय. आणा आणा, तुमची उर्दू भाषा समजत नाही आम्हाला. टसी क्यू
पाहिले का सबन व्हिडिओ रे?
लोकेश भाऊ लाईक होऊन नाही राहिलं का?
अरे
बाकीच्या तर होऊ राहिलं, चार लाईक आले.
सुमेध
सी डब्ल्यू आमची ऑरेंज मॅरेजच आहे.
पाहिले काय चांगल्या? काहीतरी करून राहिला गड्या आता.
गणेश शेडके आम्ही अकोल्याहून बोलू राहिलो. कहाँ से हो आप? आम्ही अकोल्यावरून आहोत.
संजय ढगे हाय.
हा म्हणतात. संजय ढगे हाय. वाशिमवरून आहा का तुम्ही? बरं
ठीक आहे ठीक आहे.
बरं बरं. <laughs> लोकेश भाऊ नाही होत तर नाही होत लाईक, जाऊ द्या, बोलाच मग
सुमित काय म्हणते अकोल्याला का आता?
आता लाईक.
अरे दम पकड रे तू सुंद्या.
<laughs>
सुमित कामाला जाणार रे?
जेवण झालं का संजय ढगे? हा जेवण झालं. महादेव काका हाय. आले का? जेवण झालं का? लोकेश भाऊ टेन्शन नका घेऊ, नाही तर नाही. लोकेश भाऊ भावावर काही जास्त जबराई नसते. अभि कुठं आहात? आम्ही अकोल्यात आहो. शिवराम कोल्हे बरं ठीक आहे भाऊ. अण्णा ठाकरे आम्ही अकोल्याहून बोलू राहिलो. बरं महादेव काका लाईक केलं काय? धन्यवाद तुमचं.
<laughs> बैलगाडा रामकृष्ण हरी.
नाही नाही काऊन गुटखा खातात का म्हणतात
पुणे. पण
निरंजन काका? गुटखा खातात का ताई तुमचे?
<laughs>
गुटखा पुळा काहीच नाही, बाकी काही शोक नाही आपल्याला,
काहीच नाही खात, दारू नाही, गुटखा नाही, पुडी नाही, काहीच नाही.
फक्त भाकर भाजी.
दाजीला सांग लाईव्ह घ्या. हे काय दाजी इथंच आहेत. अण्णा ठाकरे खरं बोला. जय शिवराय.
जय शिवराय.
बैलगाडा. हे राम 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 लोक जय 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 राम कृष्ण हरी. माझी लाईफ. <laughs> लोकेश भाऊ काही टेन्शन नका घेऊ. स्वप्नील भाऊ कुठे गेले काय माहित, जेवायला गेले. अभय ऑफिशियल सांग चांगलं त्यांना. बरं बरं. शिवरा शिवराम कोल्हे काय झालं?